मल्टी कलरमध्ये छान बनवलं आहे मण्यांचं. सुंदर दिसतंय. कलरप्रमाणे गोंडे पण लावलेत. इथे मण्यांचे मण्यांचे लटकन लावलेत. चार कलरमध्ये बनवलं आहे. मध्येच इथं मण्यांची लाईन लावली, त्यामुळे जरा शोभून शोभून दिसतात. हे गोंडे आहेत. इथं बॅग आहे, हँडबॅग आहे ती, हँडबॅग आहे ती. हे तोरण आहे, पुरं दरवाजाच्या लेवलचं आहे, मापा मापाने बनवलेले असतं. आणि तुम्हाला हवं आहे ना तर ऑर्डरप्रमाणे पण बनवून देणार मी. माझा यूट्यूबला चॅनल आहे, mycron maker sushila नाव आहे माझं. तुम्हाला जशी हवी ना ते त्या डिझाईनमध्ये मी बनवून देईल. तेच कलर तेच तुमच्या आवडीप्रमाणे बनवून देईल आणि सगळं बनवते मी. मायक्रोनच्या बॅगा वगैरे, मायक्रोनचं पण तोरण पाहिजे तर मायक्रोनचं पण बनवून देईल. आरसे वगैरे सगळे बनवते.